हाय गाईज, तर तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही कसे आहात? मी बी व्यवस्थित आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं होतं की मी आता खूप दिवस झाले व्हिडिओ बनवला नाही आहे, तर आज बनवते व्हिडिओ. आणि तुम्हाला मी एक सांगणार आहे की तुम्हाला मी सांगणार होती ना, या मशीनमध्ये कसलं काम होतं ते मी तुम्हाला दाखवते, ते पण व्यवस्थित. तर चला, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा हे सगळं काम बघा, बघा बघू शकता, हे सगळं गोल्डचं काम आहे बघा, दिसतंय बघा. ए बघा, हे सगळं डायमंड आहे बघा, हे सगळं ना डायमंड आहे बघा. हे सगळं काम आहे ना, तर या मशीनमध्ये इथं होत आहे. हे आमचे काम करता येते, बघू शकता. ही चैन आहे बघा, दिसतंय का? आणि ना हे ना आता ना याच्यामध्ये लागणार आहे. हा सगळं हे जॉईनिंग वगैरे तुटलेलं असतं ना, हे बघा, हे बघा, बघा हे बघू शकता असं आहे बघा, किती मस्त आहे. हे ओरिजिनल डायमंड आहे
ওইটা কি গো?
बघा, हे सगळं बघा.
বৌদি, ও বৌদি, ওইটা কি গো?
तर हे सगळं काम आहे ना या मशीनमध्ये होतं. इथं जॉईनिंग होतं, हे तुटलेलं असलं काही असलं इथं शोल्डर करता. हे बघा, हे चांदीच्या पट्ट्या आहेत, चांदीच्या पट्ट्या या पण इथं चांदीचं सोन्याचं सगळंच काम इथं होतं. आणि हे बघा, ते रेडी आहे, फक्त हे कडी आहे ना लावायची इथं, ही कडी इथं लावायची झाली.
কি হই মেয়ে इधर आओ।
तर तुम्ही बघितलंच आहे.
কিছু বলতে পারে না, মানে দিয়ে দিল, মানে লিখে।
चला मग असलं काम होतं इथं. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बाय.